जय श्री कृष्णा, राधे राधे. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अस्तर व आपला जो मेन फॅब्रिक असतं ते कशा प्रकारे जोडायचं ते दाखवणार आहे. तर हे बघा, मी ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली, ब्लाऊज व अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे. तर मी सगळ्यात अगोदर साईडचा जो आपला भाग असतो मेन फॅब्रिक तो घेतलेला आहे व हे दोघेही बाजू उलट्या उलट्या बाजूने अंथरून घेतलेले आहे. हे बघा, असं आजूबाजू व्यवस्थित असं अंथरून घ्यायचं आहे व त्याच्यावरती आपल्याला अस्तरचा पार्ट अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, अशी दोघंही साईड आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे त्याच्यावरती. व याच्या कडेकडेने आपल्याला पाव इंचाची मार्जिन घेत संपूर्ण आकारानुसार शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित शिलाई मारायची आहे, कारण कसं असतं, कपडा आपला जर कधी सिल्की असला तर तो गोळा होत असतो आणि गोळा झाल्यामुळे त्याला गुढी पडत असते आणि जर त्याला गुढी पडली तर आपल्या ब्लाउजाचे फिनिशिंग खराब होते. त्याच्यामुळे कपड्याला चुनी वगैरे पडू द्यायची नाही. तशाच प्रकारे हे बघा, दुसरी बाजू पण आपल्याला पाव इंचाची मार्जिन घेऊन अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे व व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. काही वेळेस कसं असतं, जे नवीन असतात ना त्यांना ते कळत नाही नेमकं कसं जोडायचं, तर सरळ आणि उलटं जोडलं जातं, दोघेही बाजू एकाच साईडच्या होऊन जातात, असं बऱ्याचदा होतं. कारण मी पण नवीन होती त्यावेळेस माझ्याकडून पण अशा चुका बऱ्याच वेळेस झालेल्या आहेत. त्यानंतर ही बघा, ही कटोरी घेतली. कटोरीला पण आपण अशाच पद्धतीने अंथरून घ्यायचं. हे बघा, आपल्याला फक्त एवढं लक्षात घ्यायचं आहे की आपली जी सरळ कपडा आहे ना तो खालच्या बाजूला ठेवायचा आहे व उलट कपडा वरच्या बाजूला ठेवायचा आहे व त्याच्यावरती आपल्याला अस्तरचा आकार ठेवून अस्तरवर कडेकडेने पाव इंचाची मार्जिन घेत संपूर्ण अस्तर व कपड्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे व अशा प्रकारे आपल्याला जॉईन करायचे. प्रत्येक पार्ट आपल्याला अशाच पद्धतीने जोडायचा आहे, फक्त व्यवस्थित ठेवायचं आहे समोरासमोर, कारण की तुम्ही कुठलेही ब्लाऊज शिवा, कटोरीचं शिवा, प्रिन्सेस कट शिवा, फोर टक्स शिवा, जे पण तुमचं ब्लाऊज असेल ते तुम्ही अशाच पद्धतीने प्रत्येक पार्ट व्यवस्थित असा समोरासमोर ठेवून तुम्ही जॉईन करू शकता. अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक ब्लाउजाचे पार्ट जॉईन करायचे असतात. कटोरी, प्रिन्स, फोर टक्स, वन टक्स याच्यामध्ये काही फरक नसतो, त्यांची काही जोडण्याची पद्धत वेगळी नसते, एकच असते.
तर हे बघा, आपल्या दोघंही कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत. आता फक्त आपल्याला योगपट्टी कशी जोडायची आहे ते बघून घ्यायची. आता आपण जे पहिले ठेवले होते ते उलट ठेवले होते. आता आपली जी योगपट्टी आहे ती सरळ ठेवायची आपल्याला. हे बघा, ही सरळ ठेवली अशा प्रकारे समोरासमोर व पाव इंचाच्या मार्जिनने जी बाजू सरळ आहे त्या बाजूने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची व जोडून घ्यायचं आहे ते म्हणजे. त्यानंतर एक्स्ट्रा जो आपला कपडा असेल तो कट करून काढून टाकायचा आहे. हां, व याला दाबटीप द्यायची. हे बघा, अशा प्रकारे दाबटीप देऊन घ्यायची आहे. ही झाली आपली एक बाजूची योगपट्टी. तशाच प्रकारे आता दुसरी बाजू जॉईन करायची आहे, दुसऱ्या बाजूची. तर तिला पण अशाच पद्धतीने आपण सरळ जोडून व त्याच्यावर देखील आपल्याला दाबटीप टाकायची आहे व एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. हे जे ब्लाऊज आहे ना, हे खूप सिल्की आहे, खूपच सटकतं येते हातातून व थोडंसं स्ट्रेचेबल पण आहे. हे बघा, अशा समोरासमोर ठेवून बघायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आता आपल्याला बाही व अस्तर जोडायचं आहे बाहीला. तर ही जी बाही आहे ना, ही थोडी डिझायनर आहे व हिला डायमंड आहे. तर हिला बघा अशा पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने जोडायचं ते बघून घेऊ. सगळ्यात अगोदर आपल्याला आपली जी बाही आहे तिला थोडं कमी पडतं आहे, तर मग आपण थोडा तिला जॉईंट लावून घेणार आहोत. तर आपल्याला दोघंही बाह्यांना जॉईंट लावायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला 4 जॉईंट द्यायचे आहेत. तर बघा, मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे केलेले आहेत जॉईंटचे व ते जोडून घेत आहे. जोडल्यानंतर त्याच्यावर देखील आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप टाकल्यामुळे कसं असतं ना, <clears throat> आपले जे ब्लाऊज आहे ते एकदम फिनिशिंगमध्ये दिसतं. असं म्हणजे एकदमच असं हे दिसत नाही, ते छान दिसतं. त्याच्यामुळे आपल्याला दाबटीप टाकावी लागते. बाहीला असेल, त्याच्यानंतर आता योगपट्टीला डायरेक्टली आपण हे नाही करत, दाबटीप ही टाकतोच. हे बघा, झालं. त्यानंतर आता आपली जी बाही आहे हिला डिझाईन असल्यामुळे व डायमंड असल्यामुळे आपल्याला एक तर आपण हे बघा अशा प्रकारे फोल्ड करून, अस्तर फोल्ड करून त्याच्यावरती डायरेक्टली शिलाई मारू शकतो, किंवा मग सरळ सोपी पद्धत जी आहे ती एक हे की एका बाजूने आपण अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची, ज्यामुळे कसं असतं ना, खालचा कपडा सटकण्याची भीती नसते व मागं पुढं होण्याची पण भीती नसते. त्याच्यामुळे मी अगोदर फोल्ड करून घेतलेलं आहे. फोल्ड झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे मी त्याच्यावरती ठेवून जोडून घेत आहे अस्तर. तर याला खूप डायमंड आहेत पुढच्या बाजूला. तर डायमंडचं ज्यावेळेस ब्लाऊज असतं ना तर ते थोडा त्रास होतो शिवायला. ते छोटे छोटे डायमंड आहेत पूर्ण. त्यानंतर आपल्याला तिघही बाजूंनी पॅक करून घ्यायचे. ओपन जी बाजू आहे ती पॅक करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. तशाच पद्धतीने आता आपल्याला दुसरी बाही पण तयार करून घ्यायची. त्याची पण एक बाजू अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची. पाव इंच फोल्ड करायचे व शिलाई टाकून घ्यायची त्याच्यावरती. हे बघा, त्यानंतर परत तिच्यावरती अशा प्रकारे अस्तर ठेवून शिलाई टाकून घ्यायची आहे. भरपूर महिलांना प्रॉब्लेम येतो असा अस्तर व आपलं जे मेन फॅब्रिक असतं ना ते जोडण्यासाठी प्रॉब्लेम येत असतो. कारण काही वेळेस आपल्याकडनं सरळ उलटं होऊन जातं, काही वेळेस मग दोघेही बाजू एकच साईड होऊन जातात किंवा मग कळत नाही नेमकं कसं करायचं, ठेवता येत नाही काहींना. त्यामुळे मी हा स्पेशली ज्या आपल्या नवीन महिला आहेत त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण मी पण त्या प्रॉब्लेममधून गेलेली आहे. म्हणून म्हटलं चला की काही मदत होईल महिलांना, माझ्या फ्रेंड्सला, माझ्या मैत्रिणींना. तशाच प्रकारे आता आपल्याला बॅक साईड तयार करायची आहे. तर बघा, गळ्याचा आकार देऊन घेऊ आपण. इथून घ्यायचे 2.25 इंच, खालून अर्धा इंचाचे मार्जिन घेत 3.5 इंचावरती हे करायचे आहे. त्यानंतर इथून घ्यायचे 2.5 इंच व अशा प्रकारे आपल्याला चौकोन बॉक्स तयार करायचा आहे व इथून असं 1 इंचावरती सरळ रेष देऊन त्यानंतर गोलाकार देऊन घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर हे कट करून घ्यायचं आहे. हे असं ठेवल्यामुळे काय असतं ना, ही पट्टी आपण जी वरती ठेवली गळ्याच्या साईडला, तर असं ठेवल्यामुळे आपला जो गळ्याचा आकार आहे तो लहान मोठा होत नाही, जेवढाचा तेवढा येतो. त्यामुळे मी ती पट्टी ठेवत असते. त्यानंतर आता आपल्याला आपले जे मागचा भाग आहे त्याच्यावरती ते अस्तर ठेवून पाव इंच मार्जिनने शिवून घ्यायचं आहे. तर मागचा जो पार्ट असतो ना त्याला पण आपल्याला सरळ आथरायचा आहे व अस्तर त्याच्यावरती उलट ठेवायचे, कारण हे आपलं आलं खालच्या बाजूला फोल्ड होईल. त्यानंतर याच्यावरती पण आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण कमरेच्या भागाला दाबटीप टाकून घ्यायची आहे. व अशा प्रकारे आपण अस्तर व आपलं जे मेन कापड आहे ते जॉईन करून घेणार आहोत. त्यानंतर आता याची पण यालाही आपल्याला तिघही बाजूंनी पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित चेक करायचं आहे. व्यवस्थित करत करत आपल्याला जोडायचं आहे ते. हे बघा, असे आपले जे जेवढे पण पार्ट होते ब्लाउजाचे ते आपण जोडून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर अशाच पद्धतीने तुम्ही अस्तर व आपला जो मेन कापड आहे ते जॉईन करा. तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट जॉईंट होईल, उसवण्याची गरज पडणार नाही. कारण कसं सरळ आणि उलट झालं ना तर आपल्याला परत परत उसवावं लागतं आणि परत परत जोडावं लागतं. मग ते जोडण्यात आणि उसवण्यातच आपण परेशान होऊन जातो. त्यामुळे मी हा व्हिडिओ खास बनवलेला आहे. त्यानंतर आपला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो अशा प्रकारे कट करून काढून टाकायचा आहे. हे बघा, एक्स्ट्रा कपडा अशा प्रकारे कट करून टाकायचा आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर कधी माझा व्हिडिओ आवडत असेल व तुम्हाला अजून काही नवनवीन अपडेट्स पाहिजे असतील, नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील किंवा तुम्हाला काही कुठं अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर मी तुमच्या कमेंटचा पुरेपूर प्रयत्न करेल उत्तर देण्याचा. कारण कसं असतं ना, आता 2 दिवस माझ्याकडून व्हिडिओ झाला नाही, कारण ब्लाऊज असल्याकारणाने माझ्याकडून व्हिडिओ काही बनवला गेला नाही. म्हणून मग म्हटलं चला आज हा व्हिडिओ बनवू. तर तसं काही झालं एखाद वेळेस तर प्लीज मला माफ करा, कारण कसं आहे, कामांच्या गडबडीत तर होऊन जातं, होत नाही. म्हणून मी अगोदरच सॉरी म्हणते. जसं जसं मला वेळ भेटत जाईल मी तशा तशा पद्धतीने व्हिडिओ बनवून टाकत जाईल. आणि आता आपले जे पुढचे व्हिडिओज येणार आहे ते जीन्सवरचे टॉप असतात ना, ते टॉपचे व्हिडिओ येणार आहेत. तर हे बघा, सगळे मी जे आपले पार्ट होते ते कट करून घेतले. हे बघा, अशा पद्धतीने बघा, चेक करून बघा तुम्ही, सगळे हे पार्ट आपले एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीने आपल्याला जोडायचं. Thank you.